येथे जातीच्या कत्तल करणाऱ्या चौघांवर गुन्हा दाखल जून चोवीस रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या पूर्वी दक्षिण सोलापूर तालुक्यातील माळकवटा शिवारातील हुसेन सुलतान शेख राहणार माळकवटा तालुका दक्षिण सोलापूर व इतर तीन अनोळखी इस्मानी परवाना गोवंश जातीच्या जनावरांची कत्तल केली होती या फोन फोनवरून माहिती मिळताच मदूर पोलीस ठाण्याचे सहायक पोलीस निरीक्षक प्रशांत गुले पोलीस हवालदार गुंडाळे पोलीस नायक मसलखाम पोलीस कॉन्स्टेबल चव्हाण पोलीस कॉन्स्टेबल मुळजे व सोबत दोन पंच व वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सदर ठिकाणाची पाहणी करून पंचनामा केला सदर ठिकाणी अंदाजे पन्नास किलो वजनाचे व पाच हजार पाचशे रुपये किमतीचे महस हुसेन सुल्तान शेख यांच्या शेतातील राहत्या नगत असलेल्या पत्रा शेड मध्ये बाळगल्याचे त्यांच्या निदर्शनास आले या संदर्भात महेश अप्पाशा लिंबी तोटे वय एकवीस राहणार मंद्रुप यांनी मंद्रुप पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार गुंडाळे हे करीत आहेत ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा